शिरसवडी तालुका खटाव येथील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील एक धुरंधर नेतृत्व विकास सेवा सोसायटीचे चेअरमन सुभाषराव इंगळे यांचे द्वितीय सुपुत्र चिरंजीव मयूर गुरसाळे, तालुका खटाव येथील कैलासवासी अशोकराव नामदेव जाधव यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी प्रतीक्षा यांचा शाही विवाह सोहळा हजारो मान्यवरांच्या उपस्थितीत संत श्री शेकोबा दादांच्या पावन अशा मंदिरस्थळी मोठ्या उत्साहात पार पडला. शिरसवडी तालुका खटाव येथील कैलासवासी रंगराव तुकाराम इंगळे यांचे नातू आणि चेअरमन सुभाषराव रंगराव इंगळे यांचे द्वितीय चिरंजीव मयूर आणि गुरसाळे येथील कैलासवासी अशोकराव नामदेव जाधव यांची सुकन्या श्री सोमनाथ नामदेव जाधव यांची पुतणी चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी प्रतीक्षा यांचा शाही शुभमंगल विवाह सोहळा मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी शिरसवडी येथील श्री संत शेकोबा दादा यांच्या मंदिर प्रांगणात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या विवाह सोहळ्यास माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या सुविद्य पत्नी, ड्रीम सोशल फाउंडेशन अध्यक्षा अनुराधाताई देशमुख, पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, माजी सभापती ॲडव्होकेट विलासबापू इंगळे, प्रतापराव जाधव, डॉक्टर काकासाहेब पवार, पंकज घारगे, अण्णा माने आदींसह अंबवडे, गुरसाळे, म्हसुर्णे, वडूज, निमसोड परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra news, Satara.